प्रजासत्ताक दिनानिमित्त सुंदर चारोळ्या, ज्यामुळं तुमचं भाषण होईल अत्यंत प्रभावी. तिरंगा फडकतो आकाशी अभिमाने, स्वातंत्र्याचा संदेश देतो जहाने. प्रजासत्ताक दिनी करूया अभिवचन, भारत मातेसाठी अर्पू आपले जीवन. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्ये जपूया, लोकशाहीच्या मार्गावर दृढ पावले टाकूया. भारतीय संविधानाचा आदर्श पाळूया, विश्वशांतीचा संदेश जगाला देऊया. न्यायाचा दीप तेवत ठेवला, समतेचा मार्ग दाखवला. संविधानाच्या रूपाने बाबासाहेबांनी भारताला नवा इतिहास दिला. समता, न्याय, बंधुभाव जपला, लोकशाहीचा मार्ग दाखवला. संविधानाच्या माध्यमातून भारताला नवा आकार दिला. संविधानाचा वारसा जपूया, समतेचा मार्ग चालत राहूया. बाबासाहेबांच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवत जाऊया. भाषा अनेक, बोली अनेक, रीतिरिवाज निराळे, पण भारत मातेच्या आम्ही सारे एकाच मालेतील मोती खास आगळे. आव्हानांशी लढू एकजुटीने सारे, प्रगतीपथावर चालू निर्धाराने पुढे. भारत मातेच्या चरणी वाहू श्रम आपुले, स्वर्णिम भविष्य घडवू मिळूनी सारे. संस्कृतीचा दीप तेवतो युगायुगांपासून, विविधतेत एकता जपली पूर्वजांपासून. ज्ञानविज्ञानाचा वारसा घेऊन आलो, प्रगतीच्या वाटेवर निघालो आम्ही सारेजण. स्वातंत्र्याचा दिव्य वारसा मिळाला, लोकशाहीचा मार्ग आपण स्वीकारला. पण आजही आहेत अनेक समस्या समोर, त्यांना तोंड देण्याचे आव्हान आपल्याला. संविधानाचा दीप प्रज्वलित झाला, लोकशाहीचा मार्ग प्रकाशित झाला. स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांनी भारत देश सुशोभित झाला. हक्कांचा दिला आधार भक्कम, कर्तव्यांची जोडली साखळी. स्वातंत्र्य, समता, बंधुतेने राष्ट्राची उभारली इमारत सगळी. संविधान नव्हे केवळ कागद, हे तर राष्ट्राचे जीवन. यातून मिळते दिशा आपणा, करते राष्ट्राचे संरक्षण. संविधानाचा वारसा जपूया, लोकशाहीची ज्योत तेवत ठेवूया. स्वातंत्र्य, समता, बंधुतेच्या मार्गे भारताला महासत्ता बनवूया.